हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि हा व्हिडिओ आहे सोमवारचा. मी सोमवारी गेली होती कृषी प्रदर्शनी बघण्यासाठी, तर तिथला हा व्हिडिओ आहे. तर घेत आहे का?
किती ग्रॅम आहे? किती घेता? अर्धा किलो? 80ला एक आहे, 150ला दोन आहे. बरोबर आहे का? बरोबर आहे, बरोबर आहे. पनीर पण खालती
काय घ्यावं हे?
युट्यूबवर व्हिडिओ टाकणार आहे का?
हे काय आहे?
हे मक्याचं सोजी आहे.
मक्याची सोजी आहे.
हे या ना, खाऊन बघा.
हे काय आहे?
रोस्ट केलेले मोह आहे.
मो.
मोहाचे फुलं. हिवाळ्यात खाणं चांगलं राहते ना.
हा तांदूळ कोणता आहे?
हा तांदूळ तिकडला गावरानी तांदूळ आहे. चिखलदरा नाही. मी तर आलो, माझ्याकडे काहीच नाही आहे. युट्यूबवरच आहे ना?
हो हो, यूट्यूबवर. काय किलो आहे वड्या?
मुगाच्या वड्या आहे.
काय किलो आहे?
270 रुपये.
मशीनची आहे का?
नाही, हाताच्या.
हे याची चटणी आहे ना कराडची?
कराड. हम्म.
हे कितीला आहे पॅकेट?
150 रुपयाला 200 ग्रॅम 150 रुपये. साबण आहे, आयुर्वेद साबण आहेत. नीम तुलसी लेमन आहे, हल्दी चंदन आहे, नीम तुलसी आहे, चारकोल आहे.
हे काय आहे?
ही ग्रीन कॉफी आहे.
Green coffee.
Coffee base आहे आणि गुलाबचा साबण आहे. मोहा ऑइल, मोहा सरबत आहे, मोहा ऑइल आहे, कॉफी आहे, सिरका आहे, हनी आहे, बी पोलन आहे, मेळघाट कढीपत्ता पावडर आहे, जामून पावडर आहे, आमचूर आहे आणि
जवसाची काय चिक्की आहे का हे दादा?
जवसाची सहज, जवस आणि सहज.
सहत.
जवस आणि सहज.
नाही, गहूचा आहे की नाही ना. त्यांना आधार कार्ड.
तर अमरावती इथे सायन्स कोर मैदानमध्ये कृषी प्रदर्शनी लागली होती. तर मी माझ्या मैत्रिणीसोबत इथे आलेली होती. तर आम्ही सर्वकडे सर्व स्टॉल बघितले, सर्वीकडे फिरलो. महिला बचत गटाच्या महिलांनी इथे छान छान असे स्टॉल लावले होते, खाण्याचे वगैरे भरपूर पदार्थ होते आणि भाजीपाला वगैरे खूप मस्त असे छान छान ठेवलेले होते. झाडं, रोपं, खतं, गांडूळ खत वगैरे जे आपले. आणि हे इथे फळ आहेत. वांगं बघा किती मोठं आहे, गोबी, ही पत्तागोबी आहे, पेरू, चिक्कू, संत्री, टरबूज, शिमला मिर्च असे वेगवेगळे भाजीपाल्याचे स्टॉल होते. आणि काही मशीन्स पण होत्या आपल्याला ज्या वर्कआउटसाठी वगैरे व्यायामासाठी लागतात ते. आणि इथे बघा हे बचत गटाचे स्टॉल आहे, हर्षा गृह उद्योग म्हणून आहे इथे एक. आणि ह्या ताईंचा पण इथे एक स्टॉल आहे. यांनी पण पापड, कुरवड्या, चकल्या, हे बघा हळद पावडर, तिखट, पापड, वड्या, जवस, आपलं आवळा कॅन्डी, आंब्याचे पापड वगैरे, उकडलेले बोरं. 30 रुपयाला
आवळा कवर, मिरची, लिंबू, लोणचे. टेस्ट करून बघा.
नाही, 30 नको.
घ्या मॅडम ज्वारीचे धापोडे.
ज्वारीची धापोडी आम्ही घरीच बनवतो. इथे वाटते गांडूळ खत, ते छोटं वाटून आलं पॅकेट. वालाचे बिया.
हो, घरपोच पाठवतो आपण. जशी क्वांटिटी राहील तशी. नाही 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 नाही. झाडाला दोन दोन मुठा टाकलं तर त्याच्यानंतर पाणी टाकून द्यायचं बस.
गांडूळ खत, पांढरे वांगे, वाल.
डायरेक्ट असतं तर आताच घेऊन घेतलं असतं.
हे काय आहे? बोरू म्हणजे
सेंद्रिय खतांचा ओव्हरडोस झाला तरी पिकांना काहीच नुकसान पोचत नाही, पण केमिकल असं आहे की थोडा जरी ओव्हरडोस झाला तर मनुष्य पण मारतो ना झाडं पण मारतो.
आता मी आठवण
हॅलो.
पुदिना, केळी.
पुदिना.
उद्यानविद्या महाविद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी आमंत्रित केल्या जात आहे. त्यांनी या ठिकाणी मदत करायची आहे.
हे इथे आहे गांडूळ खत. कितीला आहे ही पिशवी गांडूळ खताची? 50ला.
मॅडम, याच्यात ऑइल नाही आहे आणि विषय म्हणजे ते 6 महिन्यापर्यंत खराब होत नाही. म्हणजे समजा जर आपण उघडू खुल्ले सोडले तर हे जळगावचा मधून हां अच्छा, जळगावच्या. हां, बुलढाणा जिल्ह्यात.
मी आपणा सर्वांना विनंती करतो की त्या
आणि मॅडम, लसूण पापड पण आहे. बघा, हे लसूण पापड.
कृषी महोत्सवातून सर्वप्रथम या सादरकर्त्या कलाकारांना प्रोत्साहन म्हणून टाळ्यांची अपेक्षा करतो.
हो, इथून नाही, गावरानी नाही आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
तर आम्ही पूर्ण स्टॉल फिरलो. इथे बघा जेवणाचा स्टॉल आहे. ह्या साईडनं रोडगे, गौरीतले, पुरणपोळी, लस्सी आणि बरेचसे पदार्थ होते जेवणाचे, हंडी वगैरे. तर आम्ही सर्व स्टॉल फिरलो आणि काही वस्तू घ्यायच्या होत्या तर त्या घेतल्या आणि पूर्ण प्रदर्शनी बघितली. तर हे बघा आता इथे आहे ना हे फवाऱ्याचं हेलिकॉप्टर आहे, फवाऱ्याचा ड्रोन आहे. ड्रोनद्वारे फवारा दिला जातो शेतामध्ये झाडांना, ते इथे दाखवत होते. तर अशी होती आजची कृषी प्रदर्शनी. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आवडल्यास मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.